गोष्टीमध्ये न जाता मला वाटतं एक सीट जी आपल्या देशभरात आता चर्चेत आहे ती म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची आमचे उमेदवार आणि खर तर जिंकलेले खासदार अमोल कीर्तीकरजी ते बसलेले आहेत त्यांच्या सीटमध्ये चार तारखेलाच रात्रीपर्यंत आपल्याला माहिती आहे पुढे मागे चाललं होतं मग एक मताने जिंकले मग कधी वाटलं सहाशे मतांनी जिंकले मग नक्की सीट आपल्या हातातून गेली कशी काय गडबड झाली काय गफलत झाली आणि त्याच्यानंतर गेले दहा दिवस पाच जूनपासून चर्चा सुरू आहे काल परवाकडे देखील पेपर्समध्ये असेल बातम्यांमध्ये असेल आपल्याच माध्यमातून वेगळे वेगळे त्याच्यात रिपोर्ट्स येत आहेत मग आत फोन कोणी घेऊन गेलं होतं का कोणाच्या फोनवर ओ टी पी आला होता का कोणी काही तिथे गडबड करण्याचा प्रयत्न केला का आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सगळे विषय घेऊन कोर्टाची लढाई तर सुरू होणारच आहे कारण ही सीट आम्ही जिंकलेलो हो आहोत हक्काची आहे आणि मुंबईकरांनी जो निकाल दिलेला आहे हुकुमशाहीच्या विरोधात तो जग जाहीर आहे पण ह्याच्यात जी गडबड झाली आहे त्याच्यात काही टेक्निकल गोष्टी आम्ही आपल्या समोर मांडू इच्छितो आणि निवडणूक आयोग जी आम्ही आधीपासून म्हणजे ह्याच गोष्टीत नाही तर आमच्यासोबत जो निकाल दिला गेला होता आमच्या बाबत जो निकाल दिला गेला होता पक्षाच्या बाबत असेल चिन्हाच्या बाबत असेल आम्ही सांगितलं होतं की ई सी म्हणजे इलेक्शन कमिशन नसून एंटायरली कॉम्प्रोमाइज हे असं आहे देशात काही काही नेते असंही बोलले होते की ते कुठच्या कोणाच्या पक्षाच्या ऑफिसमधून चालतं का हे देखील संशय होते आणि आपण विचार करा हे सगळी गडबड करून देखील इंडिया गाडी असेल त्यांनी एवढे चांगले आकडे प्राप्त केलेले आहेत जर ही गडबड नसती झाली तर सरकार बदल असतं